अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. रामकृष्ण हरी mauli.
पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये.
या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन दे. माऊलींचा, dnyaneshwar माऊलींचा आधी नगारा आलेला आहे बघा. आता थोड्याच वेळात माऊलींचा नगारा आला. आता थोड्याच वेळात माऊलींच्या पालखी येते. का माऊलींचे अश्व आलेत. आपण जे रिंगण बघता, रिंगणाचा हा अश्व बघा.
Ramakrishna Hari mauli. आता आपण बघत आहात माऊलींची पालखी यायला लागलेली आहे. माऊलींच्या पादुका वगैरे घेऊन हे समोर बघा हे पताका सर्व वारकरी मंडळी आणि मागं बघा तिकडं अतिशय उत्साहात माऊलींचा गजर चालू आहे. अतिशय मोठ्या उत्साहात सर्व गजर चालू आहे. इथं माऊलींची पालखी आता पाचच मिनिटांमध्ये आपणाला भेटत्या. पाचच मिनिटांमध्ये इथं माऊलींची पालखी येते. भक्तीसागर श्री मुकुंद महाराज युट्यूब चॅनलवर आता माऊलींचं दर्शन घ्या. आपणाला इकडं मागं दिसत असेल. आता बघत आहात माऊलींच्या पादुकांचं दर्शन आपणाला भेटतंय. श्री मुकुंद महाराज, श्री मुकुंद महाराज पालखी सोहळा. हे बघा आता आपण बघत आहात माऊलींच्या पादुकांचं दर्शन घ्या आपल्या युट्यूब चॅनलवरती.
चला.
आपलं या ठिकाणी स्वागत होत आहे. माननीय श्री शितोळे सरकार, आपणास विनंती आहे की आपण पाच मिनिटं थांबावे. आपलं या ठिकाणी स्वागत आहे. नगरसेवक परिवार माननीय श्री शितोळे सरकार, आपलं पंढरी नगरीमध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. नगरसेवक संतोष भाऊ होतराव, नगरसेवक सुरेश भाऊ शितोळे सरकार, आपले पंढरी नगरीमध्ये सहर्ष स्वागत. शितोळे सरकार, आपल्या पंढरीमध्ये सहर्ष स्वागत.